नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद anand Pimpalkar. वास्तू आणि ज्योतिष या वेगवेगळ्या विषयांवरती मी नेहमी बोलत असतो, पण आजचा विषय आहे हा संपूर्ण देशभर नव्हे, संपूर्ण जगभर जो विषय सुरू आहे आत्ता, प्रभू श्री रामचंद्रांच्या Ayodhyeतल्या मंदिराचा, त्याला होणाऱ्या विरोधाचा, त्याच्या मुहूर्तावरनं काढलेल्या काही लोकांनी, तथाकथित लोकांनी की हे चुकीचं आहे वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सांगणाऱ्यांसाठी हा खरा तर मी व्हिडिओ बनवतोय. संपत कोदरे हे पुण्याचे एक चांगले लेखक आहेत, अभ्यासू लेखक आहेत. त्यांचा RamMandir एक रक्तरंजित इतिहास या लेखाचा आधार या व्हिडिओसाठी मी घेतला आणि त्यासाठी मी संपत कोदरे यांचा आभारी आहे. सगळीकडे राम मंदिराची प्रचंड चर्चा आहे आणि हिंदू धर्मातल्याच शंकराचार्यांनी किंवा काही लोकांनी याच्यावरती टीका केली आहे. शंकराचार्यांनी तर विचित्र भूमिका घेतली आहे. या सगळ्या गोष्टींची खरं तर कीव वाटते, कारण Ayodhyeमध्ये जे RamMandir बनत आहे तशी शेकडो मंदिरे संपूर्ण देशभरामध्ये बनली असती, हिंदूंनी ती बांधली देखील असती, पण मग Ayodhyaच का, हे सर्वसामान्य हिंदू मंडळींनी लक्षात घ्यायला हवं. शहात्तर रक्तरंजित युद्ध या राम मंदिरासाठी झाली आहेत. याचा अर्थ Ayodhyeचा राम किंवा Ayodhyeचं RamMandir ही हिंदुस्थानाची, भारताची अस्मिता आहे. आता हा व्हिडिओ पूर्ण पहा. हा पाहून मला कोणी अँटी अँटी सेक्युलर म्हणेल किंवा मोदींचा अंधभक्त म्हणेल, पण हा व्हिडिओ त्या दृष्टीने बघू नका, कारण शेकडो वर्षाचा जो संघर्ष आपल्या पूर्वजांनी या मंदिरासाठी केलाय तो जर तुम्ही डोळ्याआड घालत असाल तर तुमच्या इतका क्रूर मनाचा माणूस या जगात कोणी नाही. छत्रपती शिवाजी महाराज असू द्या, छत्रपती संभाजी महाराज असू द्या, त्या काळच्या सांप्रत धर्ममार्तंडांनी सुद्धा महाराजांना राज्याभिषेक करण्यास विरोध केला होता. प्रत्येक वेळेस हिंदू धर्मात असलेल्या प्रकांड पंडितांनीच हिंदू धर्म वाढवणाऱ्यांवर आणि हिंदू धर्मांसाठी काम करणाऱ्यांवर टीका केली किंवा बहिष्कार घातलेत, यात काही नवीन नाही. या शहात्तर रक्तरंजित युद्धांचा इतिहास पाहिल्यानंतर हे RamMandir कोणत्या मुहूर्तावर होत आहे, कोण करतंय, कोण बांधतंय, कुठला पक्ष बांधतोय हे अजिबात महत्वाचं नाहीये. RamMandir होत आहे हे महत्वाचं आहे. प्रभू श्री रामचंद्रांच्या आणि तमाम हिंदू जणां जनांच्या आस्थेचा विषय शेकडो वर्ष प्रत्यक्षात उतरला नाही तर मग कशाला पाहिजे याला मुहूर्त, कशाला पाहिजे शंका?
कोण बांधते आणि कशाला बांधते, कशाला बांधलं जातंय हे फार महत्वाचं आहे. आणि तुम्हाला सांगू का, हा अस्मितेचा विषय मग तो कोणत्याही पक्षाच्या आणि कोणत्याही जातीच्या माणसानी जरी उभा करून हे मंदिर बांधून दिलं असतं, बांधलं असतं, त्यासाठी प्रयत्न केला असतं, तर तो माणूस हा तमाम हिंदू जनतेचाच आहे असं माझं मत आहे. पण हे सगळं कळण्यासाठी तुम्हाला हा रक्तरंजित इतिहास कळणं फार गरजेचं आहे आणि म्हणून हा विशेष व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलाय. आज राम मंदिर निर्माणासाठी आपण फक्त एका पक्षाला क्रेडिट देतो किंवा एका व्यक्तीला देतो, तर लक्षात ठेवा, हा संघर्ष कोण्या एका व्यक्तीचा, एका पक्षाचा नाही, तर हा संघर्ष तमाम हिंदू धर्मियांच्या भावनांचा विषय आहे, पाचशे वर्षाच्या रक्तरंजित गोष्टींचा आहे. अजूनही हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर जर तुमचा स्वाभिमान जागृत झाला नाही तर भविष्यात आपल्या पिढ्या तुमचं नाव लावणार नाहीत, एवढं लक्षात ठेवा. एक मंत्र आहे, Ayodhya मथुरा माया काशी कांची अवंतिका, पुरी द्वारकावती चैव सप्तैता मोक्षदायिका. अशा प्रकारे तुम्हाला मोक्ष हवा असेल तर या हिंदूंच्या सात आस्था केंद्रातलं प्रथम श्रद्धास्थान कुठलं असेल तर Ayodhya, मथुरा, माया, म्हणजे Ayodhyeला पहिला दर्जा दिलाय. अशा या प्रभू श्री रामचंद्रांचा वनवास ज्या दिवशी मंदिर होईल त्याच दिवशी संपला म्हणायचा. रामचंद्रांचं Ayodhyeतलं मंदिर उद्ध्वस्त करण्यासाठी सगळ्यात पहिला हल्ला हा चौदाशे चाळीसला मोहम्मद शहानं केला. सर्व ताकदीनिशी त्यानं श्रीराम मंदिरावर हल्ला केला, पण त्यात त्याला यश आलं नाही. सांप्रत राजा सुहेल देवनी त्याचा वाटेत खात्मा केला आणि मंदिर रक्षणाची जबाबदारी पार पाडली. पंधराशे सव्वीस मध्ये उझबेकिस्तान तिथून साधारण पाच साडेपाच लाख सैनिक घेऊन जहांगीर बिन मोहम्मद बाबर हा हिंदुस्थानमध्ये स्वतःचं राज्य आणि इस्लामवादाचा पुरस्कार करण्यासाठी आला. अर्थात येताना तो काय मिठाई वाटत आला नाही, प्रचंड अनिर्मित अत्याचार त्यांनी वाटेतल्या सर्व गावांवरती आणि हिंदू लोकांवरती केले. आणि मेवाडला आल्यानंतर राणा सांगांबरोबर त्यानं युद्ध केलं. ह्या बाबराला राणा सांगानं तीन वेळा माती चारली होती आणि यामुळं बाबरच्या सैन्याचं मनोधैर्य खचलं होतं. आणि हे मनोधैर्य वाढवण्यासाठी एखादा विजय हवा म्हणून त्यानं प्रभू श्रीरामांच्या Ayodhyeवर आक्रमण केलं. बाबराने Ayodhyeवर चाल करून तिथली तत्कालीन व्यवस्था नष्ट केली आणि Ayodhyeच्या गादीवर तो बसला. सुडाची आग त्याच्या मनात धगधग होत होती. याच काळात Ayodhya भूमी ही श्यामानंद महाराज यांच्या अधीन होती. श्यामानंद महाराज कोण, तर हे एक प्रख्यात आध्यात्मिक वारसा असलेले महागुरु होते.
यांची ख्याती ऐकून इस्लामी फकीर ख्वाजा अब्बास आणि मुसा हा त्यांचा शिष्य बनला. कालांतराने या ख्वाजा कजल आणि अब्बास मुसा यांची कीर्ती होऊ लागली आणि काही वर्षात जलालशाह नावाचा कट्टर इस्लामवादीही श्यामानंद महाराजांचा शिष्य बनला. अर्थात हे सगळं वरवर होतं. त्यांच्या डोक्यामध्ये राम मंदिर सलत होतं, फक्त त्यांना तिथे जम बसवायचा होता. आणि अशाच पद्धतीने काही दिवस गेले आणि दोघांनी संगनमत करून मक्केप्रमाणे Ayodhya हे इस्लामिक केंद्रबिंदू व्हावा असा म्हणून चंग बांधला आणि त्यातल्या काही योजनांचा भाग म्हणून राम मंदिराच्या आजूबाजूच्या जमिनीमध्ये त्यांनी दफनभूमी सुरू केली आणि मृत मुस्लिम मंडळींना तिथे दफन करण्यास सुरुवात केली आणि त्या भूमीचं एका कब्रस्थानात रूपांतर झालं. प्रकरण एवढ्यावर थांबलं नाही, तर दोघांनी मिळून बाबरची भेट घेतली आणि तिथे जे मंदिर आहे ते पाडून मस्जिद उभी करावी अशी इच्छा व्यक्त केली. अर्थात हा सगळा खेळच होता आणि बाबर आधीच सूड भावनेने पेटला होता आणि त्यातच ही भर पडली. आणि मग बदला घेण्यासाठी हिंदूंची ही आस्था नेस्त नाबूद करण्यासाठी त्यानं आपला मोर्चा राम मंदिराकडे वळवला. ज्यावेळेस हे कारस्थान श्यामानंद महाराजांना कळलं त्यावेळेस ते व्यथित झाले आणि हे आक्रमण जेव्हा कळलं तेव्हा मूर्तीचं पावित्र्य राखलं पाहिजे असा विचार करून त्यांनी काळ्या पाषाणातल्या ज्या सुबक मूर्ती होत्या त्या शरयू नदीमध्ये विसर्जित केल्या आणि नंतर ते कुठे गेले, ते अज्ञातवासात गेले का त्यांना मारून टाकलं याबद्दल काही इतिहासाला माहित नाही. मंदिराच्या रक्षणासाठी त्यांनी जे पाच सहा शिष्य दरवाजावर ठेवले होते तर जलाल खानने या सगळ्या पुजाऱ्यांची हत्या केली आणि राम मंदिर उद्ध्वस्त करण्याचा मार्ग मोकळा केला. आणि अर्थात हे ठरले राम मंदिर रक्षणाचे पहिले बळी. हे कळल्यानंतर भाटीचे राजे राजा महाबत सिंग बद्रीनारायण यांनी मंदिराच्या रक्षणासाठी एक लाख चौऱ्याहत्तर हजार सैन्य घेऊन Ayodhya त आले आणि बाबरच्या चार लाख पन्नास हजार सैन्यावरती ते तुटून पडले. पण दुर्दैवाने बाबरच्या या बलाढ्य सैनिपा सैनिक सैन्यापुढं महाबत सिंहांच्या सैन्याचा पाडाव झाला. तब्बल सत्तर दिवस चाललेल्या या युद्धात त्यांच्या सकट सर्व सैन्य कापलं गेलं आणि हे ठरलं प्रभू श्रीराम मंदिराच्या रक्षणासाठी झालेलं दुसरं बलिदान. बाबर हा अत्यंत क्रूर आणि नीच होता. बाबरच्या अंगात जणू सैतानच घुसलेला होता. एकवीस मार्च पंधराशे अठ्ठावीसला त्यानं बाबरनं मीर बाकी हा एक आपला त्याचा सेनापती होता, त्याच्या नेतृत्वाखाली चारी बाजूने तोफा लावून मंदिर उद्ध्वस्त केलं. बाबर एवढ्यावरच थांबला नाही तर मस्जिदीसाठी बनवलेल्या विटाच्या किंवा जे काही मटेरियल होतं त्याच्यामध्ये पाण्याऐवजी रक्ताचा वापर करा असं त्यांनी आदेश दिला आणि जेवढे तिथे हिंदू असतील ते कापा आणि पाण्याच्या जागी रक्ताचा वापर करा आणि विचार करा की पवित्र Ayodhya ही किती रक्ताने रंगली असेल यावरून त्याची कल्पना येते. अर्थात या सगळ्याचे नोंदी इतिहासात आहेत.
याच दरम्यान महर्षी भारद्वाजांचे जे वंशज होते ते देवीदास पांडे यांनी आसपासच्या गावातल्या लोकांमध्ये नवी स्फूर्ती आणि चेतना भरली आणि नव्वद हजाराची फौज निर्माण केली. पण अर्थात बाबरच्या एवढ्या मोठ्या सैन्यांपुढे हे सगळं अशक्य होतं. युद्ध केलं, पाच दिवस अहोरात्र युद्ध चाललं आणि पितुरीनी नेहमीप्रमाणे आपल्याला माहिती की आपल्याला पितुरीने आपलीच लोक आपला घात करतात आणि संधी साधून मीर बाकीनं यांचंही गोळ्या घालून त्यांना ठार केलं, म्हणजे त्यांना त्यावेळच्या ती लांब पल्ल्याच्या बंदुकीने. आणि या नव्वद हजार जे काही सैन्य होते त्या सैन्याच्या रक्ताची पाठ तिथं व्हायला आणि पुन्हा एकदा राम मंदिरासाठी हे तिसरं समर्पण ठरलं. देवीदास यांच्या बलिदानानंतर अवघ्या पंधरा दिवसातच हंसवरचे जे महाराज होते रणविजय सिंह यांनी केवळ पंचवीस हजार सैन्य घेऊन बाबरच्या सैन्यावर हल्ला चढवला. दहा दिवस हे युद्ध चाललं आणि त्यामध्ये महाराजा रणविजय सिंह धारातीर्थी पडले आणि पंचवीस हजार सैन्य पुन्हा कापले गेलं. राम मंदिरासाठीचं हे चौथं शिरकाण ठरलं. आपल्या पतीचा बदला आणि आराध्य दैवताची होत असलेली उपेक्षा पाहून रणविजय सिंहांची जी पत्नी होती, तिचं नाव जयराज कुमारी, ती मैदानात उतरली. तीन हजार लढाऊ स्त्रियांची पलटण तिने तयार केली. स्वामी महेश्वरानंद यांनी पंचवीस हजार चिमटाधारी संन्याशांचे दल तयार केले आणि Ayodhyeवरती दहा वेळा आक्रमण केले. यावेळेस Ayodhyeच्या गादीवर होता तो हुमायूं. या युद्धात जयराज कुमारीने हुमायूंवर विजय मिळवला, पण तो विजय फार काळ टिकला नाही. पुढे हुमायूने एक महिन्यातच सर्व शक्तीनिशी प्रतिहल्ला केला आणि त्या जयराज कुमारीसह अठ्ठावीस हजार सैन्य मारलं गेलं आणि आत्मसन्मानासाठीचं हे पाचवं प्राणाचं पुष्प तिथं वाहिलं गेलं. त्यानंतर हा संघर्षाचा काळ जो होता तो काही काळ स्थिर राहिला, पण बदल्याची भावना शांत झाली नव्हती. हुमायूनंतर अकबर सत्तेवर आला आणि शांतता प्रस्थापित व्हावी म्हणून अकबराने तिथं तीन फुटाचं एक छोटंसं मंदिर बनवलं, पण ते काही समाधानकारक नव्हतंच, कारण त्या ठिकाणी ही मंडळी या जन्मभूमीची जी जागा आहे ती काही ना काही कारणाने अपवित्र करू लागली आणि या जाणीवेतून बलरामाचार्य जे स्वामी होते त्यांनी पुढा ल पुन्हा लढा उभा केला आणि त्यासाठी त्यांनी आदिवासी, भिल्ल, क्षत्रिय, ब्राह्मण, संन्याशी अशा सगळ्या प्रकारच्या लोकांचं एकत्रकरण केलं आणि Ayodhyeवरती पुन्हा वीस वेळा आक्रमण केलं. यात त्यांनी पंधरा वेळा विजय मिळवला आणि शेवटी त्यांनाही या राम मंदिरासाठी आपलं बलिदान द्यावं लागलं आणि प्रभू रामचंद्रांच्या मंदिराच्या बलिदानाचं हे सहावं सत्र होतं. अकबराच्या काळामध्ये छोट्या मोठ्या बलिदाना ह्या चालूच होत्या. त्यानंतर शहाजहान सत्तेवर आला, छुपे हल्ले होतच राहिले. दोन कालखंडाची कसलीही नोंद माहीत नाही. साधारण हा कालखंड पंधराशे तीस ते पंधराशे छप्पन पर्यंतचा होता. तरीही या काळात दहा वेळा राम मंदिरासाठी युद्ध झाल्याची नोंद आहे. ही सातव्या बलिदानाची यशोगाथा होती, मात्र त्यात असं विशेष कोणाचं नाव नोंद नाही, परंतु बलिदान होत राहिलं.
आपल्या सगळ्याच नातेवाईकांची हत्या करून औरंगजेब हा पंधराशे एकोणसाठ ते सतराशे सात थोडाफार कालखंड आहे, याच्यामध्ये पुन्हा सत्तेवर आला आणि हा तर एकदम नीच माणूस होता, इस्लामचा खंदा पुरस्कर्ता होता आणि एक क्रूर कर्मा शासक अशी त्याची ख्याती होती. गादीवर येतात त्यांनी पहिलं काम काय केलं तर Ayodhyaतली सगळी मंदिरं त्यांनी उद्ध्वस्त करण्याचे आदेश दिले आणि क्षणात त्याची अंमलबजावणी देखील झाली. आपले रामदास स्वामींचे एक शिष्य वैष्णवदास यांच्या मात्र ते जिव्हारी लागलं आणि त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली चिमटाधारी संन्याशांची फौज उभी केली आणि त्यांनी देखील तीस वेळा राम मंदिरासाठी औरंगजेबासारख्या बलाढ्य शत्रूवर Ayodhyaमध्ये आक्रमण केलं. पण अर्थातच या बलाढ्य शक्तीपुढं, कारण त्यांची सत्ता होती, निभाव लागणे शक्य नव्हतं. या युद्धात सरदार गजराज सिंग, राजेपूरचे महाराजा कुंवर गोपाल सिंग, सिसिंडाचे ठाकूर जगदंबा सिंह हे सगळे मारले गेले. याच वेळेस या भागातल्या अनेक आदिवासी राजपूत जमातीतली समाजाने शपथ घेतली होती की जोपर्यंत राम मंदिर निर्माण होणार नाही तोपर्यंत पायात चप्पल घालणार नाही आणि डोक्यावर पगडी घालणार नाही. किंबहुना आजही फैजपूर, जौनपूर आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातल्या काही जमाती ते तत्व पाळत आहेत आणि आता राम मंदिर झाल्यानंतर ते चप्पल आणि फेटा बांधणार आहेत. अशा प्रकारे आठव्यांदा सामायिक प्राणांची आहुती ही पुन्हा एकदा देण्यात आली. सन सोळाशे साठच्या काळात औरंगजेबाच्या सत्तेला आव्हान दिलेलं पाहून त्यानं जाबाज खान यांच्या नेतृत्वाखाली हजारो सैन्य Ayodhyaवर पाठवलं. मन हेलावून टाकणारा तो प्रसंग. लहान मुलं, स्त्रिया, वृद्ध कोणाचाही मुलाहिजा करू नका असं त्याला आदेश होता. यावेळी पुन्हा धावून आले ते बाबा वैष्णवदास महाराज. अल्पकाळात त्यांनी साधू संन्याशांची फौज उभी केली. हा संग्राम उर्वशी कुंड या ठिकाणी झाला, पण बाबा वैष्णवदासाला यश आले नाही आणि हे सर्व भगवाधारी प्रभू रामासाठी हुतात्मा झाले. हे होतं नवं रक्तसिंचन. सूड घेण्याची भावना तीव्र होती. यातूनच सोळाशे त्रेसष्ट साली अमिती अमेठीचे राजा गुरुदेव दत्तसिंह आणि पीरपूरचे राजे कुमारसिंह यांनी पुन्हा संन्याशांनी आजूबाजूच्या खेड्यातल्या जनतेला घेऊन आक्रमण केलं. पाच वेळा त्यांनी त्याच्यावर आक्रमण केलं, निर्णायक विजय मिळवला आणि त्या ठिकाणी त्या विवादित जागी त्यांनी श्रीरामाच्या मूर्तीची स्थापना केली. हे पाहून संतापलेल्या औरंगजेबाने पुन्हा सोळाशे चौसष्टला हल्ला चढवला. यात दहा हजार हिंदूंची हत्या झाली. Ayodhya भूमी रक्ताने लाल झाली. आणि याच राम मंदिराजवळ एक कंदर्पकूप नावाची एक विहीर होती. औरंगजेबाने ही सगळी प्रेतं त्या विहिरीत टाकून त्या बाजूनी मोठी भिंत बांधली आणि त्याला नाव दिले गजशहीदा. एवढे होऊनही हिंदू शमला नाही. प्राणांची पर्वा न करता तेथेच रामनवमी साजरी करण्यास सुरुवात केली. सोळाशे ऐंशी साली शिखांचे दहावे गुरु गोविंदसिंह आणि बाबा वैष्णवदास यांनी श्रीराम जन्मभूमीवर पुन्हा अधिकार मिळवण्यासाठी नव्यानं सैन्य निर्माण केलं आणि Ayodhyaवर हल्ला चढवला, Ayodhyaवर विजय प्राप्त केला. पण मंदिर निर्माण करण्याआधीच त्यांना पुन्हा पराभव स्वीकारावा लागला.
पुढील काही काळातच ब्रिटिश सरकार सत्तेवर आलं आणि त्यांची हिंदुस्थानावरती एक हाती सत्ता आणि हुकूमत सुरू झाली. या काळात राम मंदिरासाठी संघर्ष झाला नाही असं नाही, पण तो थोपवण्यामध्ये ब्रिटिश सरकारला यश आलं असं म्हणता येईल. कारण अठराशे त्रेपन्नमध्ये हिंदू मुस्लिम यांच्यात ज्या प्रकारच्या दंगली उसळल्या त्या शमवण्यासाठी आतील बाजूत मुस्लिम आणि बाहेर हिंदू समुदायास पूजा करण्याची अनुमती ब्रिटिश सरकारकडनं दिली गेली. पुढे पंचवीस मे अठराशे पंच्याऐंशी साली रघुवरदास यांनी ब्रिटिश कोर्टात अपील दाखल केलं, त्यात त्यांना काही यश आलं नाही. एकोणीसशे चौतीस साली पुन्हा हिंदू मुसलमान दंगे झाले. बाबरी मस्जिद त्यांनी ताब्यात घेतली आणि तिथे श्रीरामाची मूर्ती स्थापन केली आणि तेव्हापासून या मशिदीमध्ये कधीही मुस्लिम नमाजासाठी फिरकला नाही अशी इतिहासात नोंद आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली हिंदुस्थान स्वतंत्र झाला. धर्माच्या आधारावर देशाची फाळणी झाली. कट्टर इस्लामवादाचा पुरस्कर्ता जिना याच्या प्रयत्नातून पाकिस्तान उदा उदयास आला. राहिला तो हिंदूंचा हिंदुस्थान. आता असं वाटलं की राम मंदिर निर्माणाचा मार्ग मोकळा झाला. त्यातूनही पाच डिसेंबर एकोणीसशे पन्नास साली महंत परमहंस रामचंद्रदास यांनी विवाहित क्षेत्रात पुन्हा रामचंद्राची मूर्ती स्थापना करण्यासाठी कोर्टात जनहित दाखल केली. यावेळेस मात्र फैजाबाद जिल्हा न्यायालयानं विवादित क्षेत्र हिंदूंना पूजा अर्चेसाठी खुलं व्हावं असा आदेश दिला. देश स्वतंत्र झाला खरा, पण प्रभू रामचंद्रांचा वनवास मात्र अजून संपला नव्हता. त्यानंतरच्या काळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही नवीन हिंदू शक्ती उदयास आली. विश्व हिंदू परिषद अस्तित्वात आलं. सगळ्यांचा नामोल्लेख करणं शक्य नाही, पण विश्व हिंदू परिषदेचे असंख्य कार्यकर्ते आणि संत महंत यांनी देखील राम मंदिराचा हा मुद्दा उचलून धरला. याचे पडसाद म्हणून एकोणीसशे सत्याहत्तर साली Ayodhya त खोदकाम सुरू झालं. निष्पक्षपाती पद्धतीने याचं काम व्हावं म्हणून हिंदू, मुस्लिम, महंत अशा सगळ्या प्रकारचे लोक यामध्ये होते. हिंदू अधिकारी बी लाल होते, तर मुस्लिम अधिकारी के के मोहम्मद यांचा समावेश यामध्ये होता. या खोदकामामध्ये चौदा खांब मिळाले, ज्यामध्ये अनेक देवी देवतांची कोर कोरलेली चित्र होती आणि येथे पूर्वी राम मंदिर होतं याचा हा एक प्रकारे भक्कम पुरावा हाती लागलेला होता. एकोणीसशे शहाऐंशी साली फैजाबाद जिल्हा न्यायालयात पुन्हा जनहित न्यायालय दा याचिका दाखल केली. पुन्हा हिंदूंच्या बाजूने पूजा करण्यास परवानगी दिली. मात्र मंदिर निर्माणाची जी स्थिती होती ती जैसे तीच राहिली. तीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वद पासून रामशिला पूजन यात्रा ही विश्व हिंदू परिषदेने सुरुवात केली. त्यात अनेक दिग्गज कार्यकर्ते साम सामील झाले. त्यातून हे प्रकरण अधिक आक्रमक बनले. यात आकडेवारीनुसार तीन लाख गाव आणि अकरा कोटी लोकांचा सहभाग या राम मंदिरासाठी नोंदवला गेला. एकोणीसशे नव्वद साली कार सेवा समिती स्थापन करण्यात आली. सोमनाथ ते Ayodhyaशी रामयात्रा काढण्यात आली. या रामरथ यात्रेमध्ये देशभरातून आठ लाख कारसेवक सहभागी झाले. अनेक नेत्यांना या काळात अटक करण्यात आली. कारसेवकांवर गोळीबार करण्यात आला. कितीतरी लोक यात मृतमुखी पडले. अधिकृत आकडा आजपर्यंत उघड केला नाही. हजारो कारसेवक यावेळी जखमी झाले.
एकोणीसशे एक्क्याण्णव साली पुन्हा पंचवीस लाख कारसेवकांनी श्रीराम जन्मभूमी मंदिर निर्माणासाठी आंदोलन उभारलं आणि यावेळीही दोन वेळा गोळीबार करण्यात आला आणि यात देखील असंख्य जण मृत्युमुखी पडले. म्हणजे ही बलिदानाची सत्र ही चालूच राहिली. पुढे दोन डिसेंबर एकोणीसशे नव्वद मुलायमसिंह यादव यांनी वचन देऊ देऊनही कारसेवकांवर बोळी बेछूट गोळीबार केला. जेवढं दाबता येईल तेवढं कारसेवकांना दाबलं गेलं. वास्तविक पाहता स्वतंत्र हिंदुस्थानामध्ये लज्जास्पद होतं. आजवर समोर असणाऱ्या शत्रूंशी लढल्याच्या यशोगाथा होती, पण आता आपल्याला स्वकीयांशीच झुंज देण्याची ही कर्म कहाणी होती. मुठभर मताच्या पोटगीसाठी हिंदूंनी हिंदूंशी धरलेलं हे वैर होतं आणि हेच मोठं दुर्दैव आणि शोकांतिका होते. तीन डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव साली पुन्हा तीन लाख कारसेवक Ayodhyeच्या दिशेने कूच झाले. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी पोलीस बंदोबस्ताला न जुमानता, प्राणाची पर्वा न करता हजारो जे कारसेवक होते त्यांनी बाबरीवरती त्या ढाच्यावरती ते चढले आणि पाचशे वर्षाचा जहरी कलंक पुसला आणि हा बाबरी ढाचा जमीनदोस्त केला. स्वतःच्या जागेत स्वतःच्या राष्ट्रात अशा प्रकारे संघर्ष करायला लागावा ही इतिहासातली सर्वात मोठी शोकांतिका होती, कारण इथं वैरी आपलेच होते, इथे रावण एक नव्हता, असंख्य होते. शेवटचे बलिदान ठरले ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार दोन साली Ayodhyeकडून अहमदाबादकडे जाणारी जी साबरमती एक्सप्रेस होती तिथे अज्ञात हल्लाखोरांनी हल्ला केला आणि दोन हजारच्या आसपास कारसेवक त्यात बसले होते. पूर्वनियोजित कट करून काही एक्सप्रेसच्या बोगी पेटवण्यात आल्या आणि त्यामध्ये साठच्या आसपास काही कारसेवक होरपळून मेले. एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार एकोणीस राम जन्मभूमी खटला रंगत गेला, खूप उतार चढाव आले आणि नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला न्यायालयाने मान्य केलं की विवादित क्षेत्र हे रामजन्मभूमी होती आणि त्या ठिकाणी पुनरपी RamMandir व्हावं, म्हणजेच पाचशे वर्षाच्या संघर्षाचा हा अभूतपूर्व विजय होता. पाच ऑगस्ट दोन हजार वीस RamMandir करण्यासाठीचं भूमिपूजन झालं. पाचशे वर्षाची कलंकाची यातना पुसली गेली आणि प्रभू रामचंद्रांचा वनवास संपला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला Ayodhyeतल्या श्रीराम जन्मभूमीच्या मंदिरात रामाची प्रतिष्ठा होत आहे आणि आपण सारे या मंगल प्रसंगाचे साक्षीदार होत आहोत. याच्यासारखा भाग्यकारक क्षण कोणताही नाही. ज्यांनी आपल्या आयुष्याचं रणांगण करून, यज्ञकुंड करून आपल्या प्राणांची आहुती दिली, पाचशे वर्ष हा जीव घेणा खेळ त्यांनी कोणासाठी खेळला? स्वतःसाठी खेळला? स्वार्थासाठी नाही, केवळ आणि केवळ हिंदू धर्माच्या अस्मितेसाठी. ही स्थिती काशी विश्वेश्वराच्या बाबतीत आहे. ज्ञानवापी मशीद असू दे किंवा मथुरेची भोजशाळा किंवा अन्य मोठी कोणती धार्मिक स्थळ असू दे, ज्या ठिकाणी मृत्यूचा नंगा नाच आणि असंख्य लोकांच्या रक्तांनी या भूमीला अभिषेक केलेले आहेत आणि अपवित्र केले गेले आहेत या भूमी. आणि आजही तुम्ही या गोष्टीला लाईटली घेत असाल, आजही तुम्ही प्रभू रामचंद्र हे तुम्हाला काव्यात्मक व्यक्ती वाटत असतील आणि आजही तुम्हाला रामायण खोटं वाटत वाटत असेल, आजही तुम्ही राम रामायणाबाबतीत वाईट बोलत असाल तर तुमच्या संस्कृतीचा अंत जवळ आलेला आहे.
आता कुठला तरी एक भिकारचोट लेखक काहीतरी बरबरळला, काय म्हणजे हिंदूंमध्ये एकी होऊ नये, राजकीय पोळी भाजली जावी, स्वतःचं नाव मोठं व्हावं, या दृष्टीने तुम्ही हा पाचशे वर्षाचा रक्तरंजित इतिहास धुवू शकत नाही. आता त्याच्यात एक नवीन आहे की हे जे काही मंदिर बांधणार आहे ते पौष महिन्यात आहे आणि मुहूर्त नाही आणि अर्धवट मंदिर, हे कुठला तरी शंकराचार्य बरळतोय. आणि याचं स्पष्टीकरण मी तुम्हाला पुढच्या भागामध्ये देणार आहे की जो बावीस तारखेचा जो मुहूर्त काढलेला आहे तो कसा योग्य आहे. गणेश्वर शास्त्री द्रविड आणि काशीमध्ये निघालेला हा मुहूर्त हा किती योग्य आहे याबद्दलची माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. पण तत्पूर्वी anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल आपण लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. आता बरीच मूर्ख मंडळी याच्या खाली Modi भक्त आहे, अंध भक्त आहे, हे आहे ते आहे, मंदिराची गरज आहे का, शाळेची गरज आहे का, प्रकारच्या फालतू कमेंट्स करतील. त्यामुळे अर्थातच अशा कमेंट्सला बघितलंही जात नाही, ते ब्लॉक केल्या जातील. आणि लक्षात घ्या की माझा कोणत्याही समाजावरती विरोध नाही आहे, मुस्लिम समाजावर तर अजिबातच नाही. ते त्यांचा धर्म प्रचार प्रसार करण्यासाठी जे जे करता येईल ते करतात, ते त्यांचं धर्मप्रती त्यांचं कर्तव्य ते करतात, त्यांचं चुकीचं नाही आहे. बाय हुक बाय क्रुक धर्म त्यांचा प्रचार प्रसार करायचा आहे. ते कधीही त्यांच्या धर्मातल्या नीतिमूल्यांना, त्यांच्या धर्मगुरूंना सोडून वागत नाहीत. आपल्याकडं मात्र ही परिस्थिती नाही आहे ना. आपल्याकडं कोणी उठते, काही बोलते, आपल्या धर्माची विटंबना होती. आपण आजही लक्ष्मीचं चित्र असलेल्या फुलभाज्या उडवतोय, फटाके उडवतोय, त्याच्या चिंध्या करतोय. आपल्याला अजूनही जाणीव नाही. लक्षात ठेवा, पुढची पिढी ही तुम्हाला कोसणार आहे जर तुमचं चुकणार आहे. आजही हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई आपली एकी आहे, नाही असं नाही, परंतु काही लोक जर त्याचं राजकारण करत असतील तर त्याच्यामध्ये दोष देवतांचा किंवा ह्या धार्मिक स्थळांचा नाही आहे. राजकारण हे प्रत्येक ठिकाणी होतच असतं, परंतु हे होत असताना आपली धार्मिक अस्मिता, आपलं ठिकाण, आपलं दैवत ह्यांचं मंदिर होणं, मग ते कोणाच्याही हातून होऊ द्यात, मग तो एखाद्या मुस्लिम व्यक्तीने जरी ते बांधलं तरी सुद्धा त्याचा आदर हा आपल्याला असायलाच हवा. हा कार्यक्रम तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही जरूर शेअर करा. अर्थातच संपत कोदरे पुणे या लेखकाचा मी आभारी आहे, कारण त्यांच्या लेखाचा आधार मी हा व्हिडिओ बनवण्यासाठी घेतला होता. पुन्हा भेटूयात की बावीस तारीख राम मंदिरासाठी मुहूर्त योग्य कसा आहे, ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनात त्याचं महत्त्व काय आहे त्यासाठी. तोपर्यंत भेटूयात. तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय जय साईराम.